Hey guys, welcome back to new vlog. आणि कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, खूप भारी होता, खूप इंटरेस्टिंग होता. आम्ही शूट केली, मजा मस्ती केली, ते बघायला भेटेल. आणि <clears throat> प्रत्येक गोष्टीसाठी लेट झाला आहे. मी नाश्ता पण नाही केला, शेक पण नाही पिला, काहीच नाही. तर आता काय ऑप्शन नाही, आता डायरेक्ट जेवू. पण तोपर्यंत मी खातो जरासे खजूर. आणि आपला पार्सल पण आलाय, बघू आता पार्सलमध्ये काय आहे. थांबा जरा. हे बघा, एक छोटासा परफ्यूम, मस्त आहे ते वास, व्हाईट ओट. आणि यो बिल, बेलाविटाचे परफ्यूम एक आणि दोन. हे बघा गाईस, कसलं भारी वाटतं ना. आणि याच्यात वेगळे आहेत. यो ना आता फोडणार मी, यो ठेवते असाच. हे चार आधी खपू, नंतर दुसरा फोडू. बरोबर का मम्मी?
हो, बरं, भारी आहे.
तुला पाहिजे का?
मला तो वापर काय पण न वापरूया आपण.
तर आता आपण खजूर खाऊ. घे मम्मी खजूर.
काय तू का काय आहे ते असं आहे का तू?
मी खाता घे खजूर. असा म्हणजे याच्यात साखर बिकर नाही, सुकलेलं आहे. तर आता आमचा जेवायला झालाय. हा बघा, मी जेवायला घेतलाय वाढून. आणि इथं मूवी लावले, मूवी बघू, जेवू आणि लगेच शूट करायला जायचं आहे अजून.
म्हणजे
तर गाईस, ही बघा, ही दोन वांढरा इथं आलेली आहेत. आम्ही चाललो आता रील्स बनवायला. आणि आमची भूताची रील्स बघायला विसरू नका, हे ना
हो, लाईक करा, फॉलो करा.
सगळ्यांना, याला पण याला पण, आणि मना तर कराच बाबा, विषयच नाही. <laughs> चल आता, नाही तर बोलशील पण. अरे ग्लास कुठे घेऊन झाला? ठेव आमची ग्लासा, ठेव ग्लास ठेव.
किचन मध्ये ठेवून चाललेलो.
<laughs> मला वाटलं घरी नेतात चोरून.
चला चला, बॅटरी बरोबर लागेल का टेकडी?
शूट साठी काय पण करायला रेडी.
याच्या गावात सेम हा कंचना.
भाईसाहेब, माझी म्हणजे सगळी इज्जत काढायचीच आहे. जाऊ दे चल. इथं आम्ही रील्स काढायला आल्यावर नाही, याचा बचपनच खतम होत नाही. यो बिचारा दमला लय.
यार किती दिवसांनी आलो रील्स हे करायला.
काल पण शूट केला, आज पण शूट केला. उन्हात राहून राहून बिचारा काला झालाय.
उतर दे.
देवा मला माफ कर, मला माहिती तुम्हाला नक्की नरकात पाठवणार आहे. एवढा रेसिझम केलाय ना,
जा बस जा आता तू.
सांगू नको कोणाला मी बसलो.
मला नावं ठेवत होता, आता यो स्वतः बचपना करतोय. हे बघा, दोघं पण लगेच माझा कॉपी करायला लागलेत.
बचपना नाही करत आहे मी.
आम्ही खेळतो.
खेळताव दोघ.
तर गाईस, मी आता बनवतोय म्युस्ली. हे बघा, वास तर एवढा भारी येते ना शपथ. आणि याच्यात सगळं आहे बघा, ड्रायफ्रुट्स वगैरे हे ते. तरी याच्यात मी थोडंसं ड्रायफ्रुट्स टाकेल अजून. आणि ही आपण घेऊया. अरे वाटी कुठं गेली? इथे मी दूध गरम करत ठेवलं आहे. आणि हे बघा याच्या आतमध्ये काय काय, नुसतंच खाऊन बघू हा. तर आता आपण घेऊ याच्यात जराशे, तेवढा बस होईल. आणि याच्यात टाकू आपण दूध. म्युसली झालेली आहे हे बघा. आम्ही खायची पण सुरुवात केली आहे. गाईज, मला संध्याकाळपासून काम होता म्हणून मला काही शूट करायला भेटला नाही आणि आता शूट करतोय मी. हे बघा आमच्या आत्याचा पोरे आलाय, म्हणजे आत्या पण आले, आत्या झोपली पण. आणि यो वांडार, काय बोलशील बाबू? बोल काहीतरी. आईला लाजलं तू? तू लाजतो पण. तो यो लाजतोय काय माहिती का. उन्हान फिरून फिरून मी काला झालो आणि चेहऱ्यावर फोड्या पण आल्या ना, म्हणून मी यो फेस मास्क आणलाय. आता यो लावील मी चेहऱ्याला आणि नंतर झोपेल. बेइज्जती व्हायची अशी. हारला शेवटीला. कॉफीचा वास येते, कॉफी लावू चेहऱ्यावर आपण. चायना नाईन्टी नाईन रुपयाला काही टिश्यू पेपर दिला का काय? हे बघा, घाबरू बिबरू नका म्हणा बघून. जिंगल बेल जिंगल. संचल इकडे मी कसा दिसतोय?
हा.
भारी दिसतोय का डेंजर दिसतोय?
डेंजर दिसतोस, पण तो वाटतं का डेंजर?
इथं ये, इथं कॅमेराने इथं बस. कॅमेरा बघून बोल कसं दिसतंय मी.
घाबरायला होतं तुला बघून कॅमेरा.
जेवला का तू? किती किलो?
ट्रिपल.
ट्रिपल किलो.
तीनदा बघितलं होतं.
तीन वेळा बघितलास कॅमेरा येऊन. आता याला पंधरा मिनिटं चेहऱ्यावर ठेवायचा, त्याच्यानंतर मी भुरा भुरा होईल. बघू आता, झालं तर ठीक, नाही झालं तर काय नाईन्टी नाईन रुपीज पाण्यान. तर मी आता माझा मास्क वगैरे काढलेला आहे आणि सीरम लावलाय फक्त चेहऱ्याला. झोपा आता यार, मी पण झोपतोय. तर या ब्लॉगमध्ये एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.